नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या पावसाचा खंड सुरू झालेला आहे. विरळ स्वरूपात महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय, परंतु एकूण पावसाचा जोर कमी झालेला आहे. हवामानात आता पुढे काय बदल होतील या संदर्भात आपला हा अंदाज आहे. 11-12 तारखेला भारतीय हवामान खात्याच्या जर आपण सूचना बघितल्या तर केवळ केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग आणि राजस्थानचा पूर्व भाग, काही प्रमाणात बिहार आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव दाखवण्यात आलेला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाचं किंवा मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. GFS मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात उघडीप आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज जोरदार दाखवलंय. मराठवाड्याच्या पूर्व भागात म्हणजे हिंगोली आणि नांदेडच्या दरम्यान देखील पावसाळी वातावरण दाखवलंय, परंतु अजूनही स्थानिक वातावरण तयार होत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील विरळ पावसाची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण 12 तारखेला महाराष्ट्रातील कमी होतंय, मात्र कोकण, पूर्व विदर्भ असं थोडं वातावरण दाखवलं जातंय. तुलनेत 13 तारखेला पावसाचं प्रमाण अधिक कमी होईल असं दिसतंय. एक गोष्ट लक्षात घ्या, जरी महाराष्ट्रामध्ये पूर्णतः उघडी सूर्यदर्शन दाखवलं असलं तरी काही विभाग असे आहेत ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. 15 तारखेला मात्र पुन्हा एकदा विदर्भातून पावसाला सुरुवात होते. 18 तारखेला मात्र केरळच्या दरम्यान किंवा श्रीलंकेच्या दरम्यान नव्याने एक पावसाची सिस्टम विकसित होणार आहे. ती किती प्रभावी बनते यावर सर्व बाबी अवलंबून आहेत, परंतु एकूणच या आठवड्यामध्ये म्हणजे 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडेल, त्यामुळे पाऊस उघडला आहे पूर्ण असं नाही, परंतु मुख्य पावसाची उघडीप आहे. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना शेतीची कामं उरकता येतील. प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात देखील 19 तारखेला होईल हा आपला यापूर्वीचा अंदाज आहे. आपण 20 तारखेलाही बघतो की एक सुरुवात पावसाची होईल असं महाराष्ट्रामध्ये आपल्याला वाटतंय आणि याचं कारण असं आहे उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये जे काही मान्सून ट्रप आहे त्यापासून तर अरबी समुद्रात तयार होणाऱ्या वादळी परिस्थितीची एक ट्रपलाईन तयार होईल आणि त्याचा महाराष्ट्राला फायदा होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 19-20 तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पहिल्या वादळी परिस्थितीचे संकेत आलेले आहेत. ही सिस्टम किती प्रभावी बनते यावर हिचं डिप्रेशन आणि चक्रीवादळ नेमकी काय होणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. स्कायमेटचा अंदाज काय म्हणतोय ते आपण बघणार आहोत. आजही कोकण, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलंय. विरळ स्वरूपात महाराष्ट्रात इतरत्रही पाऊस होईल, परंतु आपण बघतो की मॉडेल जरी पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण दाखवत असले तरी इतर ठिकाणी देखील पावसाळी वातावरण तयार होत आहे. 12 तारखेला पावसाचा जोर कमी असेल, परंतु उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण असं अधूनमधून विरळ पावसाच्या सरी राहणार आहेत. तीच परिस्थिती 13 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. मात्र मुख्य पावसाचा प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात 18-19 पासून होईल. स्कायमेटने देखील 18 तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणातून पावसाला सुरुवात होण्याचे संकेत दिले आहेत. ही सिस्टम उत्तरेला सरकते आहे किनारपट्टी भागातूनच, त्यामुळे किनारपट्टी भागात मुसळधार पावसाला सुरुवात होऊ शकते 19 तारखेला. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय चांगल्या पावसाला सुरुवात 19ला होऊ शकते. ही सिस्टम किती प्रभावी बनते आणि कोणत्या दिशेने जाते यावर महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण अवलंबून असेल. मात्र 20 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होईल. या सिस्टमचा परिणाम 21 तारखेला केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागाबरोबरच दक्षिण कोकणातही व्हायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रातील इतरही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. पावसाचा जोर हा महाराष्ट्रामध्ये 22 तारखेलाही असेल. 23 तारखेपासून मुख्य पावसाचा जोर महाराष्ट्रात वाढेल. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहील. या काळात कोकणामध्ये अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. या पावसाला पूरक अशा प्रकारचं नवीन वातावरण बंगालच्या उपसागरात विकसित होणार आहे 24 पासून, आणि जे विशाखापट्टणमच्या दरम्यान सरकत असल्यामुळे त्याचाही महाराष्ट्रावर परिणाम वाढणार आहे. त्यामुळे साहजिकच आहे 20 तारखेपासून पुढे पुन्हा एकदा ऑगस्टमधला मोठा पाऊस, कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बरेच विभाग असे आहेत की ज्या विभागांमध्ये केवळ पिकांपुरता पाऊस झाला आहे. विहिरींना पाणी नाही, बोरला पाणी नाही, ओढे नाले वाहिलेले नाहीत, नद्यांना पाणी नाही, पाझर तलाव अजून कोरडे आहेत. तर या सर्व ठिकाणी जे वातावरणातले बदल होणार आहेत ते 20 तारखेनंतर सुरू होतील आणि अतिशय पूरक अशा प्रकारचा पाणीसाठ्यांचा पाऊस या ठिकाणी सुरू होईल. ज्या ठिकाणी मुळात पाऊस जास्त झाला आहे त्या ठिकाणी हा पाऊस मात्र अतिवृष्टी करेल. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आपण अंदाज बघतोय. 11 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. केवळ अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तरेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा फारसा प्रभाव दाखवण्यात आलेला नाही, परंतु असं असलं तरी स्थानिक वातावरण काही विभागात तयार होऊ शकतं. 16 तारखेला आपण बघतो पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये तयार होत असलेल्या पावसाळी वातावरणाचा एक ट्रफलाईनच्या माध्यमातून संपर्क येणार आहे आणि त्यामुळे हे पावसाळी वातावरण हळूहळू महाराष्ट्राकडे सरकणार आहे. म्हणजे आपण असं गृहीत धरूया की 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप राहील. 18 तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसास अनुकूल वातावरण बनायला सुरुवात होईल. आपण कालच्याही अंदाजात ते स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रात 19 पासून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते आणि तो अंदाज आपला कायम आहे. 20 तारखेपासून कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते, कारण एक वादळी परिस्थिती अरबी समुद्रातून पुढे सरकते. 21 तारखेपासून महाराष्ट्रावर या वादळी परिस्थितीचा परिणाम होईल. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरातून एक नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला मोठे हवामानात बदल होतील. बंगालच्या उपसागरातून नवीन सिस्टम विकसित होईल आणि या नवीन सिस्टममुळे अरबी समुद्रात असलेली सिस्टम ही किनारपट्टी भागाकडे ओढली जाईल आणि पर्यायाने दोन्हींमध्ये तयार झालेल्या ट्रफ लाईनमुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसांना सुरुवात होईल. आपण बघतो की 23 तारखेला कोकणामध्ये वादळाची तीव्रता जाणवणार आहे आणि त्यामुळे मुसळधार पाऊस कोकणामध्ये होईल. महाराष्ट्रात सर्वत्र पावसास पूरक वातावरण तयार होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये 1006 ते 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि तो पावसास फारसा पूरक नाही. महाराष्ट्रात हवेचा दाब 20 तारखेला 1004 हेक्टापास्कल होईल आणि त्यामुळे पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातावरण महाराष्ट्रात 18, 19, 20च्या दरम्यान सुरू होईल.
पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सुरू झाला आहे. 10 दिवसामध्ये पुन्हा महाराष्ट्रात पाऊस दिसू लागला आहे. खंडाचा प्रभाव पुढील 10 दिवसात कमी होणार आहे. म्हणजे साधारणपणे मी यापूर्वी सांगितलं आहे, 18 तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव कमी राहील. नंतर मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल आणि जोरदार पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्याही ठिकाणी भरपूर पाऊस होणार आहे. शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत. महाराष्ट्रात पावसाचा खंड असला तरी देखील अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेला काही चंद्रपूर आणि यवतमाळ, वर्ध्याच्या दिशेने हलकंसं पावसाळी वातावरण विकसित होत आहे. विदर्भातही आज थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात इतरत्र फार पावसाळी प्रभाव नसला तरी कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. अतिशय धावता अंदाज आपण बघणार आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणात उद्या देखील विरळ पावसाची शक्यता आहे. फार प्रभावी असं पावसाळी वातावरण नाही. 13 तारखेला देखील आपण बघतो आहोत की कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु एकूणच मुख्य पावसाचा प्रभाव जो आहे तो कमी होतोय. आपण बघतो की पूर्व विदर्भामध्ये अधूनमधून पावसाळी वातावरण राहू शकतं. म्हणजे साधारण 14, 15, 16, 17, 18 या कालावधीत केवळ पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहील. महाराष्ट्रामध्ये हवामानात पहिला बदल 19 तारखेला होईल असा आपला अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड आणि परभणी भागातून ही सुरुवात असेल. पूर्व विदर्भातही अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यातही पावसाचा शिडकावा असणार आहे. महाराष्ट्रात खास करून ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे तो विभाग म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात पुणे पूर्व, सातारा पूर्व भागातही पाऊस कमी आहे. या भागात पावसाला 20 तारखेपासून सुरुवात होणार आहे, हा आपला स्पष्ट अंदाज आहे. शिवाय सर्वच मॉडेल आपल्याला गोव्याच्या दरम्यान किंवा केरळच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होण्याचा अंदाज किंवा एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला जातोय आणि ही वादळी परिस्थितीच महाराष्ट्रात पावसाळी वातावरण निर्माण करणार आहे. पुढे बंगालच्या उपसागरातही नवीन सिस्टम तयार होईल. या सर्व बाबींवर आपलं लक्ष आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.